आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने बागलाण तालुक्यात विविध कार्यक्रम. जुनी शेमडी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचा वाढदिवस जनविश्वास सप्ताह निमित्त सटाणा येथील ग्रामीण रुग्णालयात आरोग्य तपासणी शिबिर बागलाण तालुका व सटाणा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आयोजित केले होते. सुरुवातीला प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप भगत, डॉक्टर महेश आडणकर, समीर राणी चुले, शीतल सावडा, आशा सूर्यवंशी, जयश्री म्हस्के यांना वृक्षभेट देऊन आरोग्य तपासणी शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मधुमेह, रक्तदाब, डोळ्यांची तपासणी करण्यात आली. तालुक्यातील जनतेने ग्रामीण रुग्णालय सटाणा येथील सर्व सोयीसुविधायुक्त साधनांचा वापर रुग्णांनी करावा, असे आवाहन प्रभारी वैद्यकीय अधीक्षक संदीप भगत यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी तालुका अध्यक्ष राजेंद्र यशवंत सोनवणे, शहराध्यक्ष सागर सोनवणे, महिला तालुका अध्यक्ष गायत्री कापडणीस, शहराध्यक्ष नगरसेविका सुरेखा बच्छाव, कार्याध्यक्ष मंगला दादाजी खैरनार, शहर उपाध्यक्ष अश्विनी सुनील गावडे, राष्ट्रवादी विद्यार्थी प्रदेश चिटणीस वैभव गांगुर्डे, तालुका उपाध्यक्ष दिगंबर तात्या सोनवणे, संदीप आबा भामरे, तालुका सरचिटणीस वसंतराव बापू खैरनार, प्रकाश बच्छाव, देवेंद्र जगताप, पंकज कापडणीस, दिलीप बाबा खैरनार, हेमंत मगर इत्यादी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नाशिक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष ज ल पाटील सोनवणे यांनी सूत्रसंचालन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिक्षक सेल तालुका अध्यक्ष अशोक भिला भामरे यांनी तर आभार प्रदर्शन आखतवाडे माजी सरपंच किशोर बारकू हॅडीज यांनी केले. बागलाण तालुक्यातील शेमडी येथील धनदाई टेकडीवर आगीत कितीतरी हजारो वृक्ष भुईसपाट झाले. धनदाई डोंगर पुन्हा हिरवागार वनराईने फुलावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष राजेंद्र सोनवणे यांच्या माध्यमातून एक हजार रोप देण्यात येणार आहेत. अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने ग्रामीण भागात अनेक उपक्रम राबविण्यात आले. मी पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता असून एकच वादा अजितदादा हे आमचे ब्रीदवाक्य आम्ही पाळत आहोत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण, आरोग्य तपासणी, फळवाटप, शालेय साहित्य वाटप आदी कार्यक्रम राबविण्यात आले असल्याचे प्रतिपादन तालुका अध्यक्ष राजेंद्र सोनवणे यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.